नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे भादोलेमधून. छत्रपती शाहू महाराज जन्मदिन महाराष्ट्रासह राज्यभरामध्ये सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा केला जातो. कोल्हापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीने आज फोटो पूजनसह विविध कार्यक्रम राबवले जातात. पण भादोले ग्रामपंचायत कार्यालयामध्ये महिला सरपंचासह ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी फोटो पूजनकडे पाठ फिरवली आहे. त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी जय शिवराय शेतकरी संघटनेचे अध्यक्ष शिवाजी माने यांनी केली आहे. छत्रपती शाहू महाराज यांचा जन्मदिवस आज सामाजिक न्याय दिवस म्हणून पाळला जातो. या दिवशी प्रशासनाच्या वतीने विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांच्या हस्ते केले जाते. पण भादोले इथं प्रशासनाच्या वतीने फोटो पूजन करण्यात आले होते. भादोले ग्रामपंचायतमध्ये आठवडा बाजार कर घोटाळा झाला असून त्यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी आज ग्रामपंचायत कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण केले होते. या आंदोलनाची धास्ती घेऊन भादोले गावच्या लोकनियुक्त सरपंच स्नेहा शिवाजीराव पाटील तर उपसरपंच म्हणून तौफिक सनदे यांच्यासह सदस्यांनी प्रतिमा पूजन आणि अभिवादन करण्याकडे पाठ फिरवली. या ग्रामपंचायतीमध्ये दहा महिला सदस्य आहेत. छत्रपती शाहू महाराजांनी जे आरक्षण लागू केले होते त्या आरक्षणाचा फायदा घेऊन ग्रामपंचायतची सत्ता उपभोगणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमा पूजनाकडे आणि त्यांना अभिवादन करण्याकडे पाठ फिरवणे म्हणजे दुर्दैवी आहे. ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांच्या या भूमिकेमुळे गावातून संताप व्यक्त होत आहे. ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी केलेली वर्तणूक अतिशय दुर्दैवी असून प्रशासनाने त्यांच्यावरती कारवाई करावी. आंदोलनाच्या धास्तीने पदाधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीकडे पाठ फिरवली आहे असा आरोप जय शिवराय शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी माने यांनी केला आहे.
आज लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांची जयंती. या जयंतीचं औचित्य साधून सर्व देशभर कार्यक्रम चालू आहे. उत्तर प्रदेशात सुद्धा एका जिल्ह्याला नाव शाहू महाराजांचं दिलेलं गेलेलं आहे. उत्तर प्रदेश इथून दोन हजार किलोमीटरवर आहे, परंतु आज आमच्या भादोले गावामध्ये भादोले ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, यांनी कुणी येऊन इथं शाहू जयंती साजरी केलेली नाही. वास्तविक सामाजिक न्याय दिवस, सामाजिक समता दिवस आजचा, आज न्याय द्यायचं काम या लोकप्रतिनिधींचं आहे, परंतु इथे एक आंदोलन घेतलंय, त्या आंदोलनाचा धसका घेऊन जरी कोणी आले नसेल तर ते दुर्दैव आहे. प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी आणि या संपूर्ण बॉडीवरती कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. कारण ज्या शाहू महाराजांच्यामुळे आरक्षण मिळालं, महिलांना असेल, मागासवर्गीयांना असेल, ओबीसींना असेल, त्या शाहू महाराजांच्या आरक्षणानुसारच महिला सरपंच तुम्ही इथं बसलेला आहे आणि तरीही तुमच्या इकडे बेदखल झाली असल्या जयंतीच्या शाहू महाराजांच्या जयंतीला जर तुम्ही गालबोट लावलेला प्रकार आहे, हा संतापजनक प्रकार आहे. याच्या प्रतिक्रिया संपूर्ण गावामध्ये उमटायला लागलेल्या आहे. तरी माझी ह्या प्रशासनाला, जिल्हा परिषदची विनंती आहे, ह्या संपूर्ण बॉडीवरती आज पुणे येऊन ग्रामपंचायतमध्ये येऊन शाहू महाराजांचं पूजन केलेलं नाही, फोटो पूजलेला नाही, तर यांच्यावरती कडक कारवाई करावी आणि त्यांना घरी घालवायचं काम करावं अशी आमची ग्रामस्थांच्या वतीनं मागणी आहे.